हॅलो, मी Prattikshaa आणि आठवणींचा पोस्टबॉक्स एपिसोड 8मध्ये आपणा सर्वांचं खूप स्वागत करते. तर आजचं पत्र हे एका खास विषयावर आधारित आहे. तर या पत्रात नेमकं काय लिहिलंय हे जाणून घेऊया. प्रिय श्रोत्यांनो, आजचं पत्र हे एका ग्रामीण पारंपरिक लोकोत्सवाशी निगडीत आहे. जमेल तर ओळखा बघू. एलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडला करेन तुझी सेवा, कारल्याचं बी पेरगो सुनबाई मग जा आपुल्या माहेरा. अशा कित्येक लोकगीतांनी प्रचलित असलेला महाराष्ट्रातील हा उत्सव म्हणजेच भुलाबाई, भोंडला किंवा हादगा या नावाने संबोधला जातो. बालपणी नवरात्रीसोबत उत्सुकता असायची ती भुलाबाईच्या आगमनाची. भुलाबाई म्हणजे भगवान शंकर आणि देवी पार्वती यांची मातीपासून घडवलेली एक सुंदर सुबकशी मूर्ती. गावी प्रत्येक घरोघरी भाद्रपद पौर्णिमेपासून ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत हा सण साजरा केला जायचा. ते दिवस प्रत्येक घरातील स्त्रियांसाठी आनंद, विरंगुळा आणि मौजमजा देणारे असायचे. सायंकाळच्या वेळी घरातील सर्व कामे आटोपून गावातील स्त्रिया, लहान मुली अंगणी जमत, भुलाबाईभोवती फेर धरत, सामूहिक गाणी, टिपऱ्या, झिम्मा, फुगडी आणि विविध खेळ खेळत. या निमित्ताने महिलांचं एकत्रीकरण होत असत, सोबतच विचारांची देवाणघेवाण सुद्धा. या उत्सवाची खासियत किंवा विशेष आकर्षण ती असायची खिरापत, ज्याला आपण खाऊ म्हणतो. ती एका हवाबंद डब्यात ठेवून सर्वांसमोर ओळखण्यास ठेवल्या जायची. त्यात काय असेल याचा अंदाज बांधण्यात तिथे जमलेल्या प्रत्येकीची तारंबळ उडायची. आज भुलाबाईसारखा लोकउत्सव हळूहळू लोप पावतो आहे. आता त्याचे अस्तित्व फार किरकोळ उरले आहे. पोस्टबॉक्सच्या माध्यमातून या पत्राद्वारे जुन्या आठवणींना परत एकदा उजाळा देता आला. खरं तर हा फक्त एक सण किंवा उत्सव नव्हे, ही तर एक परंपरा आहे, सामाजिक एकता वाढवणारी.